नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. ऐकूया. शीर्षक आहे हिवाळ्या पावसाळ्या पावसाळ्यातली भांडणे. हिवाळ्या पावसाळ्यातली भांडणे. सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे विधानसभेचं. त्याच्यावरची माझी ही वात्रटिका आणि त्याच्यावरचं माझं वास्तव असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ऐका. बघणारांची अक्कल गुंग आणि जिथे बोलणंही खुंटलं जातं. बघणारांची अक्कल गुंग आणि जिथे बोलणंही खुंटलं जातं, कॅमेऱ्यासमोरच्या बाचाबाचीला हल्ली अधिवेशन म्हटलं जातं. कॅमेऱ्यासमोरच्या बाचाबाचीला हल्ली अधिवेशन म्हटलं जातं. फक्त लोकांना दाखवायला कुणाचं तार तात्पुरतं निलंबन केलं जातं. फक्त लोकांना दाखवायला कुणाचं तात्पुरतं निलंबन केलं जातं आणि गोंधळात सभा तहब तहकूब करून अधिवेशन कडीला नेलं जातं. गोंधळात सभा तहकूब करून अधिवेशन कडीला नेलं जातं. मनाला वाटेल तसं काही जण इथे आपलं मत मांडत असतात अधिवेशनामध्ये. मनाला वाटेल तसं काही जण इथे आपलं मत मांडत असतात आणि पहिले गद्दार दुसऱ्या गद्दारांना गद्दारी केली म्हणून मांडत असतात. पहिले गद्दार दुसऱ्या गद्दाराला गद्दारी केली म्हणून भांडत असतात. सामान्य जनतेच्या आशा आकांक्षावर पुरतं पाणी फिरत असतं आणि मंत्रिमंडळाचं अधिवेशन शेवटी नुसत्या भांडणात जिरत असतं. मंत्रिमंडळाचं अधिवेशन शेवटी नुसत्या भांडणात जिरत असतं. स्वार्थापुढे लोकांच्या प्रश्नावर बोलायला कुणाला वेळ असतो? स्वार्थापुढे लोकांच्या प्रश्नावर बोलायला कुणाला वेळ असतो? आणि हिवाळी पावसाळी अधिवेशन एक ठरवून केलेला खेळ असतो. हिवाळी पावसाळी अधिवेशन म्हणजे ठरवून केलेला खेळ असतो. धन्यवाद.